भारतीय जनता पार्टीने पहिलं कोणाला गिळायचं काम केलं असतं ते शिवसेनेला. समुद्रामध्ये मोठा मासा लहान्या मासाला गिळायचं कामच करते. तसं राजकारणामध्ये मोठा मासा लहान्या मासाला जगू देत नाही. मोठा पक्ष छोट्या पक्षाला गायबच करायचं काम करते. म्हणून मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्यानंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपकी बार 400 पार म्हणणारे मोदी सरकार आलं 240 वर. महाराष्ट्रामध्ये आपकी बार 45 45 आलं 17वर. त्याला वाटलं मायला मोदीच्या नावाखाली मतं मागून सुद्धा आपली ही अवस्था आहे, उद्या आपलं तर काहीच खरं नाही. मग लोकसभेला तुम्ही त्यांची ठोकली, त्यांना लाडकी बहीण आठवली, म्हणजे 1500 रुपये लाडक्या बहिणीला. ते 1500 रुपये दिले कमी, पण जाहिराती एवढ्या केल्या टीव्हीला पेपरला की नुसते टीव्हीवर तेच म्या मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण हाव सुरू. म्हणजे चाराने की मुर्गी बाराने का मसाला अशी परिस्थिती या सरकारने केली. त्यामुळं येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला लोकशाहीचं पवित्र दान करायचं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलंय, ज्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला एक दानाचं महत्व काय आहे ते सांगितलंय की देशाचे पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी एका मतानं पराभूत झाले होते. पंतप्रधान पदाहून एका मतानं पाय उतार त्यांना व्हावं लागलं. त्या एका मताची काय किंमत आहे ते अटल बिहारी वाजपेयी साहेबाला त्यावेळेस कळली. ती आज बघितल्यानंतर आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे की एक माझं मत त्या ठिकाणचा आमदार निवडून बी आणू शकते आणि ह्या ठिकाणचा आमदार पाडू सुद्धा शकते. एवढी ताकद तुमच्या मतात. फक्त माझं म्हणणं आहे त्या मताचा सौदा करू नका. सदसद विवेक बुद्धीने त्या मताचा अधिकाराचा उपयोग करा आणि ह्या बेईमान लोकांना त्यांची जागा दाखवा, एवढी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी तुमच्याकडे आलोय. शेवटी विशाल कदम हा काही काय राजकीय घराण्यातला पोरगा नाही, तुमच्या आमच्यापैकीचे कार्यकर्ता आहे. नगरसेवक होता, नगराध्यक्ष होता, आम्ही त्याला शिवसेनेचे जिल्हा प्रमुख केले. गेल्या वेळेस सुदैवाने त्याला तिकीट मिळालं, पण त्या चिंगरीच्या माऱ्यापुढे आपणच त्याला ठोकलं न देणाऱ्यानं. पण जे होते ते चांगल्यासाठी. त्याला गेल्या वेळेस ठोकलं म्हणून आता उभं टाकलं. आणि या गंगाखेड मतदारसंघाचा इतिहास आहे, जे पहिली वेळेस पडते ते दुसऱ्या वेळेस आमदार होते. रामजी घंदाट मामा पहिली वेळेस पडले, दुसरी वेळेस आले. विठ्ठल कुरबाजी गायकवाड पहिली वेळेस पडले, दुसऱ्यांदा आले. मधुसूदन केंद्रे साहेब पहिली वेळेस पडले, दुसऱ्यांदा आले. हे महाभाग मागच्या वेळेस पडलं होतं, आता आले. आता गेल्या वेळेस विशाल पडला, ह्यावेळेस विशाल
येणार.
निवडून आणणार, तुम्ही आणणार.
पण जे होते ते चांगल्यासाठी ह्यासाठीच म्हणले, एकदा पडते पुन्हा येते. त्यामुळे एकदा पडले आता निवडून आणण्याचे काम आपल्या सगळ्यांचं आहे. आणि म्हणून उद्धव ठाकरे साहेबांनी, शरदचंद्रजी पवार साहेबांनी आणि राहुल गांधींनी परवा एक पंचसूत्रीचा कार्यक्रम जाहीर केला. उद्या माझं सरकार या महाराष्ट्रामध्ये येणार आणि माझं सरकार आल्यानंतर पहिला नेता काय करणार तर 3 लाखापर्यंत शेतकऱ्याला कर्ज माफ करणार, 5 जीवनावश्यक वस्तूंच्या भाव 5 वर्ष कायम ठेवणार. त्या डाळ आली, तेल आलं, साखर आली, डाळ तांदूळ आले, गहू आलं, या अशा स्वरूपाचा निर्णय. माझी लाडकी बहीण योजना आहे, तिला महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून 1,500 नाही 3,000 रुपये देणार प्रति महिला. लाडक्या बहिणीला तर देणारच, पण माझ्या लाडक्या भावाला सुद्धा देणार 4,000 रुपये महिन्याला. सुशिक्षित बेरोजगार, ज्याला नोकरी नाही मिळाली, कामधंदा नाही, त्याला सुद्धा 4,000 रुपये प्रतिमहा देणार. जे शेतकरी अवजार खरेदी करतात, खत खरेदी करते, बियाणं खरेदी करते, औषधं खरेदी करते, ह्याला GST माफ करणार, त्याच्यावरची GST पूर्ण उठवणार. अशा स्वरूपाच्या काही चांगल्या चांगल्या गोष्टी त्या ठिकाणी शासन आपलं आल्यानंतर आपले नेते त्या ठिकाणी ती भूमिका घेणार आहेत. आपण त्या भूमिकेचं स्वागत करून या लोकशाहीच्या मतदानाचा अधिकार मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण केला पाहिजे. मी ह्या मतासाठी आपल्याकडे मागण्याला आलेलो आहे. बघितलं की गुट्टे साहेबांनी ज्या पद्धतीनं काही बी केले की मीच केलं पाहिजे. आता पिंपळगावचा रस्ता मी केला, ते म्हणते मी केला. अरे पंतप्रधान रस्ता मधून भाग झाला आहे, पांगऱ्याचा रस्ता दोन्ही पांगरीचा मी केला. असे अनेक रस्ते आहेत आपल्या भागामध्ये. प्रधानमंत्रीचा अधिकार माझा आहे, मुख्यमंत्र्याचा अधिकार त्यांचा आहे. त्या पद्धतीने आपण केलं पाहिजे. तर मी ह्या ठिकाणच्या आता एक प्रस्तावित करताना मला एक माझा मित्र मुस्लिम बांधवांनी आपल्या उमेदवाराच्या पाठीशी राहावं अशा स्वरूपाचं आवाहन केलं. मी मुस्लिम बांधवाचं तर अभिनंदन करेन की त्यांनी मला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला अपेक्षित नव्हतं त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त मतदान त्या ठिकाणी दिलं आणि उद्याही देतील, याच्यामध्ये माझ्या मनात शंका नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कावलगाव परिसरामध्ये या गावामध्ये मला थोडं मतदान कमी झालं, ह्याच्यात काही दुमत नाही, पण मी त्या परिस्थिती समजू शकत होतो, कारण जाती जातीचं पेव फुटलं होतं, जे ते उठलं उठलं आपली टिमकी बाजू लागली, त्यामुळे मला कोणालाच काही म्हणता येईल. आज 2019ला ह्याच लोकांनी मला डोक्यावर घेऊन भरघोस मतानं निवडून दिलं. ते यावेळेस थोडे लांबले होते, त्यांच्या भावना मी समजू शकतो. कारण जातीचा माणूस उभा होता, त्यांना जरा मोह आवरता आला नाही, ते जावं लागलं. शेवटी पुढची पार्टी तशीच होती, मराठा म्हणून इकडे जाऊ लागले, ती OBC म्हणून इकडे गेले. ती लोकसभेला तसं वातावरण तयार झालं होतं. त्यामुळे आता सगळं काही निवळलंय. मला आजपर्यंत सगळ्या 18 पगड जातीच्या लोकांनी निवडून दिले. मी 5वी टर्म निवडून आलो, पहिली नाही.
त्यामुळे मी कधी जातीपात कधी केला नाही. माझ्यासोबत राहणारे सगळ्या समाजाचे लोक आहेत. त्यामुळे माझी सगळ्याला विनंती असते,
17 पोरगा लागलं साहेब, 17 पोरग मिलिटरी लागलं साहेब तुमच्यामुळं माझं. किती पोरगा? 17.
तर त्यामुळं आपण सगळ्यांनी उद्याच्या लोकशाहीतल्या ह्या पवित्र मतदानाला जात असताना आपण एकच ध्येय ठेवा की पूर्णा तालुक्यातला एक उमदा पोरगा त्या मतदारसंघाचा आमदार होणार आहे आणि ह्या ठिकाणच्या भ्रष्टाचारी आमदाराचा नायनाट करणार आहे.
कोणता खासदार आहे आज?
यासाठी माझं मत मला यशाच्या मारायचे, हा निर्धार मनाचा पक्का झाला. आता हरिभाऊ शेळके साहेब ज्येष्ठ नेते आहेत, आपण त्यांच्याविषयी काही बोलणं उचित होणार नाही. सन्माननीय नेते आहेत, वयानं आपल्या आजोबाच्या वयाचे आहेत, पण ते काँग्रेसमध्ये म्हणते रोज मध्ये मामा आणि प्रचार आता कोणाचा करत मला हेच कळलं. आता आपली महाविकास आघाडी काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना आणि शेळके मामा प्रचार करले गुटेचा बाकी आले ते काय मला माहित नाही, पण हे काय मला काय पटलं नाही. आपली संस्कृती आहे, ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट. होऊ शकतं ह्यांची संस्कृती काही वेगळी असेल, ज्याचं खावं मीठ त्याला लावावं नीट. तर ही जी परिस्थिती आहे ती नको. शेळके मामा तुम्ही आदरणीय आहेत आमच्यासाठी. तुम्हाला आमचा काही राग लोभ असेल तर तुम्ही बिलकुल राग व्यक्त करा, कानाला धरून आम्हाला विचारा, आम्ही तुमचा आदर करू. पण हे असं वागणं बरं नव्हतं. एका जन्म तुमचा काँग्रेसचा, आज लहानपणापासून आम्ही बघतोय शेळके मामा काँग्रेसचे नेते, तुम्हाला एक मोठं नाव आहे, तुमचं एक मोठा आदर आहे, तुमची एक मोठी पत आहे. विनाकारण ज्योतिबा ज्योतिबा म्हणण्यामुळं किंवा ज्योतिबाच्या म्हणण्यासारखं आपली घालायची वेळ येऊ नये. आणि शेवटी बाजार में सब कुछ बिकता है लेकिन इज्जत नहीं मिलती, वो बाजार में बिकती नहीं. त्यामुळे ती जपायला सांभाळायला लई ताकद लागते, ती आपण सांभाळावी. आणि काही जरी झालं असलं तरी उद्या आपल्या पूर्णा तालुक्यातला एक आपला भूमिपुत्र म्हणून त्याच्या पाठीशी खंबीरपणानं उभं टाकावं, अशा स्वरूपाचं आवाहन मी त्यांच्या मार्फत सगळ्याला करतो. आपण सगळेजण हुशार नागरिक आहात, तुम्हाला सांगायची गरज नाही काय काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे हे सगळं तुम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे नारायणराव सारखा माणूस आम्ही मार्केट कमिटीचा सदस्य करून ओपनमधून उभा केला, रिझर्वेशनमध्ये नाही. पुन्हा बालाजी आमचा वैद्याला आम्ही रिझर्वेशन टाकलं, पण नारायणरावला ओपनमधून उभं करून त्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपसभापती पद दिलं. मानोबी बनसोडे लहानाचा मोठा माझ्यासोबत झाला, लहानाचा मोठा त्याला जिल्हा परिषदचा सदस्य पहिला बनवला, ते आम्ही एरंडेश्वर सर्कल म्हणून. त्याला विचारा मला, आज आला नाही इकडं, एक रुपया सुद्धा.